केशेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते पंडित जळकोटे यांच्या वतीने गरीब शालेय विद्यार्थ्यांना बॅग व वह्यांचे वाटप. पंडित जळकोटे यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे ग्रामस्थ व पालकवर्गातून कौतुक. तुळजापूर तालुक्यातील मौजे केशेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते पंडित जळकोटे यांनी अत्यंत गरीब शालेय विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी केले मोफत बॅग व वह्यांचे वाटप. शनिवार दिनांक 15 जून रोजी सर्वच शाळा सुरू झाल्या, पण ग्रामीण भागातील बरेचसे विद्यार्थी स्कूल बॅग व वही पेन घेऊन शकत नाहीत. अशा जवळपास 25 विद्यार्थ्यांना बॅग व अर्धा डझन वह्याचे वाटप केशेगाव येथे जय हनुमान नगर तांडा येथील जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक शाळेत सकाळी 10 वाजता शिक्षक व पालकांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते पंडित जळकोटे, काळूराम जाधव, रवी पाटू, राजू जाधव, धोंडीबा जाधव, भीम पवार, श्रीहरी जाधव यांच्यासह ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. केशेगाव येथील परिस्थितीची जाणीव असणारे सामाजिक कार्यकर्ते पंडित जळकोटे यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे ग्रामस्थ व पालकांमधून कौतुक केले जात आहे.